नमस्कार, शिवपैठणी साडीमध्ये मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आषाढी एकादशीसाठी जे आपण कलेक्शन लॉन्च केलं होतं त्यासाठी तुमच्या सगळ्यांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. त्यानंतर शिवपैठणी आपल्यासाठी एक नवीन कलेक्शन घेऊन आलेली आहे, ते म्हणजे रक्षाबंधन स्पेशल कलेक्शन. हे आपल्याकडे मुलासाठी व मुलीसाठी एक ते दहा वर्षापर्यंत अवेलेबल आहे. तर मग काही ऑर्डर्स असतील तर लवकरात लवकर ऑर्डर्स करा, कारण एकतीस जुलैपर्यंतच ऑर्डर स्वीकारल्या जातील. कारण हे सगळे ड्रेस स्टिच करावे लागतात, त्याच्यामुळं पंधरा ते वीस दिवस तुम्हाला डिलिव्हरीसाठी लागतील. त्यामुळे काही ऑर्डर्स असतील, काही एन्क्वायरीज असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती आजच मेसेज करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्यासोबतच जर आईसाठीही मॅचिंग साडी हवी असेल तेही कलेक्शन आपल्याकडे आहे. तर मग वाट कसली पाहताय, आपल्या आवडीचं कलेक्शन आजच ऑर्डर करा शिवपैठणी साडी करून. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ह्या ऑर्डर्स फक्त एकतीस जुलैपर्यंतच घेतल्या जातील, कारण स्टिचिंगसाठी वेळ लागतो. लवकरात लवकर आपण ऑर्डर बुक केली तर तुम्हाला रक्षाबंधनच्या आधी मिळून जाईल. आणि काही ऑर्डर्स असतील तर त्या नंबरवरती मेसेज करा, नाहीतर कॉल केला तरी चालेल. आणि सगळ्यांना माहीतच असेल, शिवपैठणी साडीमध्ये कोणत्याही कलेक्शनच्या क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज केले जात नाही. तर मग बिनधास्त आपल्या आवडीचं कलेक्शन आजच ऑर्डर करा. आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम करत राहा आणि असंच ऑर्डर करत राहा. Thank you.